Shri पथ्यसेवा शिक्षण संस्था व सकल मराठा समाज अक्कलकोट यांच्या वतीनं आयोजित नागरिक सत्कार समारंभात संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांना सन्मानित करण्यात येत असताना स्वामी समर्थांच्या पवित्र भूमीतच त्यांच्यावर काळं फासून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. स्वामी समर्थांचे अपशब्द वापरून व छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रात स्वामी समर्थ व हिंदू समाजाच्या भावना दुखावल्यामुळे शिवधर्म फाउंडेशन व शिवभक्त कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर येथे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान भवनासमोर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. शिवधर्म फाउंडेशनने स्पष्ट इशारा दिला आहे की जर संभाजी ब्रिगेडने आपल्या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख थांबवला नाही तर त्यांना रस्त्यावर फिरू दिले जाणार नाही. स्वामी समर्थांच्या भूमीतच संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांचा काळापासून केलेला निषेध म्हणजे स्वामींचा दिव्य न्याय असल्याचे शिवभक्तांनी सांगितले.